नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भाग सात. आज आपण पाहणार आहोत एल्बो स्लीव्ज आहे आपली ही काठपदरच्या साडीची, त्याला आपण पोटली बटन्स लावून घेणार आहोत. आपला व्हिडिओ आता बाहीपर्यंत आलेला आहे. या आधीच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण भाग एक, भाग दोन, भाग तीन अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज कसा शिवायचा अस्तरचा ते पाहिलं होतं. पाठीमागच्या गळ्याला डिझाईन कशी करायची आणि दोन्ही भाग कसे जोडायचे ते पण पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत पोटली बटन्स लावून बाहीला डिझाईन कशी करायची ते. हे मी पोटली बटन्स स्वतःच तयार करून घेतलेले आहेत साडीच्या कापडापासून, ते आपण ह्या बाहीला लावून घेतलेले आहेत. पाहू शकता सुंदर असे आपले पोटली बटन इथं दिसत आहेत. ज्या कापडाची आपण गळ्याला डिझाईन केलेली आहे तेच कापड आपण पोटली बटनसाठी वापरलेलं आहे. बाहीला पोटली बटन जोडून झाल्याच्या नंतर राहिलेला कापड हा असा कट करून घ्यायचा, जेणेकरून धागे वगैरे आपल्या हातावर येणार नाहीत. दोन्ही साईडच्या बाहीला आपण पोटली बटन्स लावून घ्यायचेत. एक दीड एक दीड इंच अंतरावर आपल्याला हे पोटली बटन्स लावायचे आहेत. साडीच्या कापडातून लावल्यामुळे आपला ब्लाऊज किंवा आपल्या ब्लाऊजची बाही अजूनच उठून दिसते. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही कोणतीही डिझाईन साडीच्या कापडातूनच करा. पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाह्यांना आपण पोटली बटन्स लावून घेतलेले आहेत. पाहू शकता आपला जो साडीचा कापड आहे तोच कापड आपण इथे पोटली बटनसाठी वापरलेला आहे बाहीच्या. आता आपल्याला ह्या तयार बाह्या आहेत त्या मोंड्याला मोजून घ्यायच्या आहेत. आपली ही अर्धा ते पाऊण इंच बाही थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे, त्यासाठी आपण पाव इंच ह्या साईडला सोडायची आणि बाही जोडायला सुरुवात करायची. आपला जो खोल भाग असतो तो समोरच्या साईडला जोडायचा. सावकाशपणे आपल्याला बाही जोडून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण बाही आपल्याला जोडून घ्यायची. जो आपला उंच भाग असतो तो पाठीमागच्या साईडला आणि खोल भाग असतो तो समोरच्या साईडला आला पाहिजे. ही आपली दहा इंचाची बाही आहे. दहा इंचाची बाही कशी तयार करायची तो पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर करणार आहे.
हा अर्जंट ब्लाऊज असल्यामुळे मला बाही आणि पाठीमागच्या भागाचं पायपिंग आणि टक्सचे व्हिडिओ टाकायला नाही जमले, त्यासाठी मी दुसरे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आता आपल्याला ब्लाऊजला फिटिंग करून घ्यायची. दोन्ही भाग आपण जोडून घेतले आहेत. आता फिनिशिंगमध्ये आपल्याला हे कट करायचे. पाहू शकता आपला ब्लाऊज कुठेही खालीवर झालेलं नाही, अगदी व्यवस्थित आणि बरोबर आपल्याला मोंढ्याचे जोड, बाहीचे जोड आणि कमरेचे जोड सगळं व्यवस्थितमध्ये आलेलं आहे. पाहू शकता. आता आपल्याला ब्लाऊजला फिटिंग कशी करायची ते आपण पाहूया. यासाठी आपण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. आपला मापाचा ब्लाऊज घ्यायचा उलटा करून. मापाच्या ब्लाऊजची आपली जी फिटिंगची शिलाई आहे दंडघेराची, त्या शिलाईवर बरोबर ती नवीन शिवलेला ब्लाऊज ठेवायचा आणि फिटिंग करायची. नंतर मोंढ्याच्या साईडवर मोंढा ठेवून फिटिंगची शिलाई जिथे आहे तिथे फिटिंग करून घ्यायची. कमरेला पण सेम पद्धतीने आपण फिटिंग टाकणार आहोत. आता आपण याच्यावरती शिलाई देऊन घेऊया. अशा पद्धतीने फिटिंग टाकल्यानंतर आपला ब्लाऊज परफेक्ट पद्धतीने तयार होतो. दोन्ही साईडला सेम पद्धतीने आपण अशा शिलाई फिटिंग टाकून घेणार आहोत. दोन्ही साईडचा आपलं फिटिंग झालेला आहे. पाहू शकतो आपण एकदम तंतोतंत आपला ब्लाऊज फिटिंग झालेला आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. अशा पद्धतीने सुंदर असा अस्तरचा प्रिन्सेस कट ब्लाऊज डिझाईनसहित आपला तयार झालेला आहे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.